आज मी तुमच्यासाठी असं एक इम्युनिटी बूस्टर घेऊन आले की ज्याच्यामध्ये calcium, fibre, folic acids, vitamin C, vitamin E, vitamin A या सर्वांनी संपन्न आहे आणि हे नैसर्गिक देखील आहे आणि हे खूप एक्सपेन्सिव्ह नाही आहे, खूप महागडं नाही, अगदी सहज तुमच्या ग्रोसरी शॉपमध्ये मिळणारं आणि तुमच्या शरीरामध्ये जी काही कमजोरी आहे ती पूर्णपणे घालवणारं. ज्या स्तनदा करणाऱ्या माता आहेत, म्हणजे ज्यांचीच आत्ताच डिलिव्हरी झालेली आहे, त्यांच्या शरीरामध्ये खूप सगळी कमजोरी असते, त्या देखील याचा वापर आपल्या आहारामध्ये करू शकतात आणि काही दिवसातच तुम्हाला याचा फरक मिळेल. न्यूट्रिशननी भरपूर आहेत आणि प्रत्येक व्यक्ती याचा वापर करू शकते आणि याचा उपयोग तुमच्या केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत मिळेल आणि तुम्ही जर याचा वापर रेग्युलर करत गेलात तर याचा फायदा प्रत्येक व्यक्ती याचा वापर करू शकता. जर तुमच्या डायजेस्टचा प्रॉब्लेम असेल किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तो देखील काही दिवसातच तुमचा कमी होईल. बऱ्याच वेळेला जसं आपलं वय वाढायला लागतं तसं आपल्या शरीरामधले जे कॅल्शियम आहे ते कॅल्शियम कमी होतं आणि आपली हाडं आहेत ती ठिसूळ व्हायला लागतात. जर तुम्ही याचा रेग्युलर वापर केला तर तुमची हाडं आहेत ती ठिसूळ देखील होणार नाहीत आणि तुमच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची कॅल्शियमची कमतरता देखील भासणार नाही. जर तुमचे केस खूप गळत असतील किंवा त्वचेमध्ये ग्लो आणायचा असेल तर त्याच्यासाठी कोलॅजिन बूस्टर लागतो आणि हे कोलॅजिन बूस्टर देखील आहे, कारण ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई या दोन्ही गोष्टी आहेत जे तुमच्या त्वचेमधलं कोलॅजिन वाढवतं आणि ज्याच्यामुळे तुमची स्किन ग्लोईंग राहते आणि केस देखील हेल्दी राहतात. वजन कमी करायचं असेल तरी देखील तुम्ही याचा वापर करू शकता, कारण याच्यामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असतं आणि तुम्हाला माहितीच आहे की जर वजन कमी करायचं असेल तर फायबरचा खूप मोठा रोल असतो. फायबर काय करतं, आपलं पोट आहे ते जास्त काळ भरून ठेवण्याचं काम करतं आणि त्याच्यामुळं आपण ओव्हर इटिंगपासून वाचतो आणि आपलं वजन आहे ते आटोक्यात येतं. जर तुम्ही ॲनिमियापासून लढत असाल तरी देखील तुम्ही याचा वापर तुमच्या आहारामध्ये करू शकता. तुमच्या शरीरामध्ये जे हिमोग्लोबिनची कमतरता आहे ती कमतरता देखील कमी होईल. तुमच्या हृदयासाठी देखील हे खूप फायदेशीर आहे, कारण ह्याच्यामध्ये अमिनो फॅटी ॲसिड्स आहेत जे आपल्या हृदयाला हेल्दी ठेवण्याचं काम करतात. अशा संपन्न असणाऱ्या याला मराठीमध्ये अळीव म्हणतात किंवा हलीम देखील म्हणतात. वेगवेगळ्या भाषेमध्ये, वेगवेगळ्या स्थानिक भाषेमध्ये ह्यांची वेगवेगळी नावं आहेत, पण मराठीमध्ये याला हळीव म्हणतात किंवा हलीम देखील म्हणतात. मी तुम्हाला पूर्ण कोणत्या भाषेमध्ये काय म्हणतात त्याचा पूर्ण चार्ट तुम्हाला मी इथे देईल, तो तुम्ही बघू शकता. आणि तुमच्या स्थानिक भाषेमध्ये याला काय म्हणतात ते देखील मला कमेंट्समध्ये सांगा. आमच्या इथे तर हळीव म्हणतात आणि मला वाटते कोकणामध्ये याला हलीम म्हणतात. नेमकं तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात ते देखील मला सांगा. हे जर तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तरी देखील तुम्ही याचा वापर करू शकता, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट आहे जे तुमची मी देखील माझ्या डिलिव्हरीमध्ये या हळीवाची खीर खाल्ली होती. म्हणजे आमच्याकडेच प्रत्येक स्त्रियाची जर डिलिव्हरी झाली, आमच्या इकडे प्रत्येक स्त्रीची जर डिलिव्हरी झाली तर तिला ही खीर आवर्जून दिली जाते. त्याच्यामुळं असं म्हटलं जातं की जे दूध आहे ते दुधाचं प्रमाण देखील वाढतं आणि रिकव्हरी आहे ती रिकव्हरी देखील कमी होते. तुम्ही कोणत्याही आजारातून उठला असाल आणि तुमचं शरीर खूप अशक्त असेल त्यावेळेला देखील तुम्ही या हळीवची खीर खाऊ शकता आणि ज्याच्यामुळं तुमच्या शरीरातली जी कमजोरी आहे ती कमजोरी निघून जाईल. आता हे हळीव कुठे मिळतात तर कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अगदी सहज मिळतात. ऑनलाईन सर्च केलं तरी देखील तुम्हाला मिळतील, पण सगळ्यात सोपा उपाय असतो जे आपल्या जवळचे ग्रोसरी शॉप असतात तिथे तुम्हाला आरामात ह्या मिळू शकतात आणि खूप एक्सपेन्सिव्ह नसतात, अगदी स्वस्त असतात, सहज तुम्ही आणू शकता. आता हे हळीव काय करायचे आहेत, 2 चमचा तुम्हाला हे हळीव आहेत ते भिजत ठेवायचे आहेत फक्त 1 तास. 1 तास झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 ग्लास तुम्हाला दूध घालायचा आहे आणि ते नैसर्गिक गोडवा आणण्यासाठी खजूर घालू शकता किंवा खारीक असते जी सुकी असते, या दोन्हीपैकी कोणतीही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. 2 ते 3 भिजवलेले बदाम तुम्ही याच्यामध्ये घाला, ज्याच्यामुळे तुमची इम्युनिटी देखील वाढेल आणि तुमच्या शरीर आहे ते हेल्दी होण्यास फायदा मिळेल. थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, फार काळ लागत नाही आणि ह्याची टेस्ट म्हणाल तर अजिबात कडवट नसतात. जसं चिया सीड्स असतात, सब्जा सीड्स असतात, त्यांची जशी टेस्ट असते तशीच सेम याची टेस्ट असते, म्हणजे कोणतीही टेस्ट नसते, टेस्टलेस असतात. त्याच्यामुळं तुम्ही म्हणाल की टेस्ट कशी असते किंवा टेस्ट खराब असल्यामुळे देखील आपण खायला बघत नाही, त्याच्यामुळे टेस्टकडे जाऊ नका आणि टेस्ट देखील खराब नाही. जसं चिया सीड्स जर तुम्ही वापरत असाल किंवा सब्जा सीड्स खाल्ल्या असतील तर अगदी आरामात तुम्ही हे हळीव हलीम अळीव देखील तुम्ही अगदी सहज खाऊ शकाल. दुधातून तुम्हाला याची खीर बनवायची आहे आणि सकाळी तुमचा नाश्ता म्हणून तुम्ही याचा वापर तुमच्या आहारामध्ये करायचा आहे. दिवसातून फक्त एकदाच याचा वापर करायचा आहे. जरी तुमच्या शरीरामध्ये खूप अशक्तपणा असला तरी वारंवार याचा वापर आपल्या जेवणामध्ये करायचा नाही किंवा अतिरिक्त वापर देखील करायचा नाही. फक्त दिवसातून एकदाच सकाळी 2 चमचे तुम्हाला हे भिजत घालायचे आहेत आणि फक्त एकच तास भिजत घालायचे आहेत आणि याची तुम्हाला खीर बनवायची आहे. माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.